नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कसं दिसतंय वातावरण? एकच नंबर. कसं भारी आहे बघा. बघा नवरुबा तिकडं शाबू खाते दया, इकडं तळ आहे बघा हे आपलं. तुम्हाला सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रावण सोमवार पहिला आहे. कुणी कुणी धरला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अहो नवऱ्यानं कवा उपवास धरलं नाही तर आज कुठं देव उगवला, कुणीकडं सूर्य उगवला मलाच कळलं नाही. आज मी उपवास धरणार आहे, आज मी उपवास धरणार आहे. धरा म्हणलं काय करायचं? खजूर खाल्ला, काय म्हणते ते, खरू खजूर खाल्लं, परत खरूज खाल्ला, आणि आता म्हणलं मला थोडा तरी शाबू घेऊन ये. फोन आव फोन, काय करायचं मग? कशाला उपवास धरायचं? हा उपवास धरायचं आणि पाठीभर खायचं. काय तर उगं वैताग काय. म्हैस एकच एकटी एकटीच इकडं खाती या. कुठे गेली हो का? एक म्हैस तर काय बांधूनच ठेवली आहे घरी. काय आता विली म्हणून लवकर आलं नाही. अरे रेडा की रेडाक बी आलं इकडंच बघा. हे आपलं तळ आहे बघा. बघा शेरड मसर दिसतंय रे का लांबची तुम्हाला? बघा इकडंच दिसतंय. हे लांबचं वातावरण आहे. ही दाट झाडी दिसते का तुम्हाला? दाट दाट झाडी. तिकडं जनावर न्यायचे ते बघा आता हिंडवायला. तुम्हाला वाटत असेल सोपं आहे, पण लय अवघड आहे राव. काय करायचं, शेतकऱ्याच्या सत्कारानेच करू जाणं. जरा दमानं खावा, दमानं दमानं खावा शाबू. मग राखते नाही तर काय तुम्ही राखताय? हा मस्त राखवट नाही ती. थोडं एका दिवशी उपवास धरले लागते भुका लागेच तुम्हाला. आहाली काय हली हली बरीच इकडं चालली आज ग. मग खा की तळ्याच्याकडून. हो हा हा ग, चल चल इकडं हली चल. कशी म्हैस आहे बघा ही आपली, कशी पळते इकडं इकडं. हली चल हली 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 गे हली. म्हैस काय हटणार राव, हटली हटली आता. काय करायचं, ही म्हशीने एक लय वैताग आणला या. आता खायला लागले रे बघा. एक म्हैस नाही तर खांडवा कसा बुचू बुचू दिसतोय बघा. किती आज जनावर, दोन चार सहा, दररोज सात जनावर. पण गज भरून दिसायचं. एक तरी कमी झालं म्हणलं की लगेच काहीतरी ह्यात कमी असं वाटतंय माणसाला. गावात बी नाही बघा, पाऊस पडना, काय करना, काय करायची. जनावरांनी तोंडाला येतंय तेवढं तेवढं आपलं खाते ती. घरी बी खायला टाकावं तर आता म्हणते ती ही बी संपलं या, मुरवान बी संपलं या. आणि ज्वारीची कडबा घालावा तर कडब्याला नाही आपल्याकडे कुट्टी मिशन. हाले हले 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 हली काय हले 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 हली काय रेडा हले.
हाली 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 खावा की तिकडे जरा सरून खाऊ द्या जरा मालकाला शाबू काय तर वाट भरून आपलं. मेन म्हणजे कसं आहे सांगू का मित्रांनो, जनावराकडे गेलं का नाही भुका लय लागते त्या. आपल्याला काय घरी बसून काय बी बोलाय येतं या. कावा धरत नव्हतं सोमवार ही पहिल्यांदा धरलाय. आव धरू नका, धराय जाय मला, तू धरती तेव्हा मी तुला तसंच म्हणतो का असं म्हणलं मग गप बस.
जेवायला पुन्हा खायला.
फराळ खायला या म्हणत्या ताई, बोलवा. अगं नाचते रे बघा कसं. हा शाबू कसं झालाय?
एक नंबर.
एक नंबर का? आव मग महादेवाला लाग मला. आव नाही नाही काय
नाही ना, चालत जा, लांब आहे.
हा चालत जायला घरचं काम कवा करायचं चालत जाऊन. हली हली काय? हा तुम्हाला बुलेट बुलेट घेतली आता नाही बुलेट वर मला. आ होय म्हणताय, चालवा येते का तुम्हाला? येते या. कुठं तरी नेऊन डबऱ्यात पाडलं नाही तर म्हणजे झालं मला. लय अवघड आहे, काय करायचं. हाली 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 शर्दी तिकडे खाली बघा. ही तळ्याच्या कडे नका कुत्र कसं पाण्यात ना आले बघा आपलं. त्याला तर काय म्हणायचंय, ऊन लय कडक झार आज पडलंय बघा. शिरवाळ पडतंय, ऊन पडतंय, काय करायचं. ऊन पडलं की नको वाटते ती जनावर, शिरवाळ पडली की वाटतंय जनावर राखावीत नाही, काय करायचं. पण आता शेतकऱ्याला म्हणलं ऊन बिन पावसाळा बिन हिवाळा बी तिन्ही बी ऋतू चांगलंच आहे इथं म्हणायचं. काय करायचं, ऊन पडल्याशिवाय तर धान्य वर येत नाही, म्हणजे मोठं होत नाही, आणि पाऊस आल्याशिवाय तर हे होत नाही. काय करायचं, मोठं होत नाही, त्याला पाणी पाहिजे आहे. विहिरीला आधीच तर पाणी नाही, तेव्हा काही तळ तर पाकात यायला लागले. पावसाळा संपत आलाय तरी बी तळ गच भरणार का, इकडं बी तळ तसंच आहे बघा. काय करायचं, हे तळ्याचं पाणी आपले आणि हो काही तळ्याची वाट, इकडून पाणी येतंय इकडून येतंय सगळ्या बाजूने, म्हणजे पंधरा वीस बाजूने सगळीकडे पाणीच येतंय तळ्यात. पण पाऊसच मोठा पडाना व, पाऊस मोठा पडल्यावर मस्त तळ लगेच भरतंय. पण तळ भरायला पाऊस लय मोठा लागतोय बघा. या आमच्याकडं का असलं गवत उगवलंय आता, त्याला तर मी पहिल्या मिरच्या मिरच्याच म्हणायचे.
तळ गच्च भरलंय आता, डबा धुयाला.
होय डबा धुवायला धुती माझी मिर हाव द्या.
गच्च तळ भरलंय, गच्च भरलंय का?
नाश कशात तळा गच भरलंय, अहो पाऊस पडला म्हणजे अजून भरलं म्हणजे बरं वाटतंय.
हे सगळं गबाळ घेऊन जावं लागते, पिशवी, छत्री. हे जनावर मसरा काय सुखाचं काम नाही.
नाही नाही लय अवघड आहे आवड.
मग बोलाय सोपं आहे.
करायचं अवघड आहे.
मग
आवाने सहा दावा डबा राहू दे, मी घासते.
हर हर महादेव.
हा शाबूजा खाल्ल्यावर तुमचा हर हर महादेव आहे. उलटीच काम करता तुम्ही पण.
आधी पोटोबा मग विठोबा.
हा पहिल्यापासून तीच करत आला. आज कुठं दिवस उगवला होता पण.
आयुष्यात पहिल्यांदा समोर धरला.
हा आयुष्यात येऊन पहिल्यांदा सोमवार ह्यांनी धरलेला आहे बघा. म्या बी धरलेला आहे. म्या बी नुसत्या वड्या खाल्ल्या, त्या शाबू थोडा घातला होता भिजाय, या दोघा भाऊ भावाला दिला. थोडं एक दोन घास राहिलं ते दोन दोन घास खाल्ला आम्ही. आणि म्हणलं आता शाबू घेऊन जाते, तवर फोन आलाच. या किल्ला का जनावर थांब नाही ती. आलो आलो म्हणलं. काय असं तळ्यात बघा, तिथं कडला जाऊन हात पाय धुवायला सगळं भारी आहे बघा आमच्याकडं. तुमच्याकडे पाऊस पाणी पडतंय का कमेंट मध्ये? आवाज डबा राहू दे नका पडू. वास येत आहे बसाळ पाण्याचा वास येतोय. नुसता हात धुवा पाय धुवा तुमचं. कुत्र कसं बसलं या? कुत्र्याला शिकार पाहिजे म्हणतो या. काय करायचं इकडं अशी हिंडायला लागली या डबऱ्यात नाही का नाही मसर ही की लांडगा कुठनं तरी येतय आणि कार्यक्रम करतय. आव
लहान कुठून येते उसात येत.
ऊसात ना बघा, ऊस बी इथं जवळच आहे बघा आपल्या बघा. त्यामुळं लय भ्यायचं काम आहे बघा, त्यामुळं लयच अवघड आहे. ही म्हैस एकटीच इकडं खाती बघा, ही खांडवा कसा खातोय बघा इकडं. ही आपल्या तळ्याची वाट आहे बघा, घरापासून थोडस अंतरावर आहे.
हजार फूट आहे, हजार फूट घरापासून.
हजार फूट आहे, हजार फूट. आज टावेला बांधायचं देणार नाही बघा मला. आता गरम होतंय का पाणी? आज म्हैस नाही ते बुचू बुचू दिसतोय खांडवा.
हम्म.
म्हैस बी लय वराटी राव मित्रांनो, काय करायचं मित्रांनो. वड्या करायचं चालू आहे, त्या खरूज केलाय अजून सोमवार.
अगे मस्त बांधण हिंडू आता हरायला.
वय वय सोमवार सोडायला चांगलं वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, चपात्या काय काय म्हणाल ते तुम्हाला करून घालते. या लवकर.